नमस्कार, जय शिवराय. परवाच महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक खेदजनक वक्तव्य केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला. अरे वाह, म्हणजे खरोखर तुमचं कौतुक केलं पाहिजे. अहो पाटील साहेब, माणसाला नाद दारूचा लागतो, एखाद्या वेळी जुगाराचा नाद लागतो, बाईचा नाद लागतो, एखाद्याला आणखीन कशाचा नाद लागतो. तो का लागत असतो तर त्या तो उद्योग तो रोजच्या रोज करत असतो. म्हणजे दारू पिणारा रोजच दारू पितो, जुगार खेळणारा रोजच रोजच जुगार खेळत असतो, बाईचा नाद असणारा वारंवार जात असतो. तसं शेतकऱ्याला का तुम्ही दर प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक महिन्याला कर्जमाफी दिली का? वा रे वा, तुम्हाला मानलं पाहिजे. हे राष्ट्रवादीचं गडीच भारी, हे बोलाय मात्र ऐकत नाहीत आणि वरून म्हणायचं आम्ही स्पष्ट बोलतो. आणि नंतर एक परावलीचा शब्द सर्वांनी उडकून ठेवला आहे की दिलगिरी व्यक्त करतो आणि माध्यमावर ढकलायचं आणि आमच्या वाक्याचा विपर्यास्त केला असं म्हणायचं. अहो माध्यमात काय तर मी बोलतोय रेकॉर्ड व्हायला लागले, तसं तुम्ही बोललेलं सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. विपर्यास्त कसा झाला? आणि नाद लावाय काय तुम्ही आमचं केलं? आमचा नाद शेतीशी आहे, आमचा नाद त्या शेतीच्या नाळाशी आहे, मातीशी आहे. वास्तविक शरद जोशींच्या मागणीप्रमाणे जर शेतमाल तुम्ही नियंत्रणमुक्त केला तर कशाला आम्ही तुमच्या नादाला लागू? तुम्ही म्हणताय आम्ही आश्वासनं देतो, आम्ही काय आश्वासन द्या म्हणून तुम्हाला सांगितलं कोणत्या पक्षाला? उगाच काहीतरी उठायचं, बडबडायचं, प्रत्येकानं उठायचं. कृषीमंत्रीमध्ये तसं म्हटला, परत ह्या सहकार मंत्री असं म्हटलं, ह्यांना सत्तेच्या मस्त्या आल्यात सगळ्यांना. खरं म्हणजे शेतकऱ्याला आमचीही चूक आहे, आम्ही एक होईना झालो, आम्ही ह्या पक्षाचं, आम्ही त्या पक्षाचं. आम्हाला उद्या शिवसेनेच काय होईल ह्याची काळजी, उद्या भाजपचं काय होईल ह्याची काळजी, काँग्रेस कशी जगल ह्याची काळजी, राष्ट्रवादी एकत्र येणार का ह्याची काळजी. अहो त्यांनी कधीही तुमची काळजी केली नाही, ते सगळे एक आहेत. ह्यांचे सगळे सोयरे सगळ्या पक्षातले आहेत, हे मित्रांनो लक्षात ठेवा. ह्यांचे मेहुणे पाहुणे सासरा जावाई चुलता मालता हे वेगवेगळ्या पक्षात आहेत, यांनी सत्ता वाटून घेतलेली आहे. लक्षात घ्या, संकट यांच्यावर कधीही येत नाही. परवाच सुद्धा अशीच अनेक उदाहरणं देता येतील. म्हणून माझं सर्वांना सांगणं आहे, सहकार मंत्र्यांना तर पहिलं सांगणं आहे, तुम्ही आमच्या नादाला लागू नका, नाहीतर आमचा नाद कराल तर बाद व्हाल. हा आमचा जय शिवरायचा तुम्हाला इशारा आहे.